नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शुभम हावळ यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बहुजन समाज कल्याण अधिकारी वर्ग 1 अधिकारीपदी निवड. शिराळा येथील शुभम मारुती हावळ यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बहुजन समाज कल्याण अधिकारी वर्ग 1 अधिकारी ब या राज्यपत्रित अधिकारी पदाच्या परीक्षेत राज्यात दुसरा क्रमांक मिळवून उत्तीर्ण झाला आहे. शुभम यांचे प्राथमिक शिक्षण आदर्श बालक मंदिर व माध्यमिक शिक्षण छत्रपती विद्यालय शिराळा येथे झालं आहे. 12वीचे शिक्षण विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज इस्लामपूर तसेच कराड येथे महाविद्यालय येथील शासकीय महाविद्यालयात इलेक्ट्रिक इंजिनियर पदवी घेतली आहे. त्यांची अनेक मोठ्या कंपनीत इंजिनियर म्हणून निवड झाली होती, परंतु त्याचा पदभार स्वीकार केला नाही. महाराष्ट्र शासनाच्या अधिकारी पदाची जिज्ञासा असल्याने फार मोठे परिश्रम घेतलं. शुभम यांना 167.50 गुण मिळवून राज्यात दुसरा क्रमांक आला आहे. याची बातमी समजताच त्यांच्या घरच्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी वडील मारुती हावळ, आई शोभा हावळ तसेच चुलते विठ्ठल हावळ तसेच स्वाती हावळ, सांगली येथील राहुल काकडे व राजेंद्र धोंगडे, दत्तात्रय हावळ व सारिका हावळ यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
चेअर्स कर, चेअर्स कर, दोन हाती करून.
बुके घ्या हातात. ए, तुझी पण काळजी करू नको. काळजी करू नको. तुला पाळत नाही.
एका नसेल.